यंत्रमाग कामगार आपल्या उदरनिर्वाहासाठी 12-12 तास कारखान्यात राबतो. त्या कामगाराला आजही वेठबिगारीसारखी वागणूक मिळते. यंत्रमाग चालतो तेव्हा कापड विणले जात नाही, तर त्यामध्ये कामगारांचा घाम आणि संघर्षाची गुंफण असते, याची जाणीव या गेंड्याची कातडी असणाऱ्या सरकारला होत नाही. यंत्रमाग कामगारांना देशोधडीला लावण्यास सरकारविरुद्ध लढा तीव्र करणार असल्याचा इशारा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी दिला. गुरुवार दिनांक 11 एप्रिल रोजी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून सीटूचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे महाराष्ट्र राज्य पॉवरलूम वर्कर्स फेडरेशनची राज्यस्तरीय बैठक ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत इचलकरंजी, मालेगाव, भिवंडी आणि सोलापूरमधून प्रतिनिधी सहभागी झाले होते. यावेळी सीटूचे राज्य सचिव ॲडव्होकेट MH Shaikh, comrade Bharma Kamble, Sunil Chavan, Venkatesh Kongari, Kishor Mehta यांची उपस्थिती होती. या बैठकीस मार्गदर्शन करताना ते म्हणाले की, महाराष्ट्र राज्यात गेल्या 5 दशकांहून अधिक वर्षांपासून विणकर अर्थाअर्थी यंत्रमाग कामगारांचा लढा अव्याहतपणे सुरू आहे. यंत्रमाग कामगारांना ओळखपत्र, हजेरी कार्ड, 8 तास अतिरिक्त कामाचा मोबदला, कामगार कायद्याचे लाभ, निवृत्ती वेतन, वैद्यकीय सुविधा, भविष्य निर्वाह निधी, आरोग्य विमा, अपघात विमा, शिष्यवृत्ती आदी सर्व काही मिळाले पाहिजे. महागाई निर्देशांकानुसार व फरकासह किमान वेतन, रोजगार हमी व रोजगार सुरक्षा तसेच माथाडी कामगारांच्या धर्तीवर आधारित यंत्रमाग कामगारांसाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात यावी या मागण्या घेऊन सीटू अविरत लढा देत आहे. कोणत्याही विचाराचे किंवा कोणत्याही पक्षाचे सरकार येऊ द्या, यंत्रमाग कामगारांच्या न्याय हक्कांच्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक अक्षम्य दुर्लक्ष केले आहे. हा अन्याय आता कदापि सहन करणार नाही, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी केले. यंत्रमाग कामगारांच्या प्रलंबित मागण्या, कामगार कायद्यातील प्रतिगामी बदल आणि यंत्रमाग कामगार कल्याणकारी मंडळाची स्थापना करणे या प्रश्नांना घेऊन 13 जून रोजी मालेगाव येथे एक दिवसीय राज्यस्तरीय विशेष अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनात पुढील लढ्याची दिशा आणि कार्यक्रम निश्चित करण्यात येणार आहे. तसेच यंत्रमाग कामगारांच्या 1 लाख सह्यांचे संकलन मोहीम हाती घेण्यात येणार आहे.
जब आज़ाद मैदान में अपन जमे, भिवंडी से 25,000 लोग आए थे मेरे अंदाज, और पुलिस को चकमा देकर मंत्रालय में घुसने के वास्ते अपना कोशिश चल रहा था।
शेवटी पुलिस ने हाथ पांव पकड़कर अपना डेपुटेशन सीएम के पास लेकर कुछ भी हुआ तो चंद्रकांत भी कुछ किया नहीं, प्रकाश मेहता भी कुछ किया नहीं, हसन मुशर्रफ भी कुछ किया नहीं, पालिका मिनिस्टर कुछ किया नहीं. ये 13 तारीख को मालेगांव में जो अधिवेशन हो रहा है, ये लड़े का नींव रखने का काम है, ध्यान में रखो. हम 1 लाख मजदूरों का अर्ज सरकार के सामने लेकर जाएंगे और दिवाली के बाद कि चलो भिवंडी और मंत्रालय कुछ करेंगे, निर्णय हुए बिना भिवंडी को वापस आने का नहीं. चाहे अपने 20-25 हजार लोग 15 दिन जेल में गए तो परवाह नहीं, उसका नेतृत्व करने को मैं आऊंगा, चल नहीं पाऊंगा मैं, चल नहीं पाऊंगा. अभी 80 साल उम्र है, चले तो फिर बीमार पड़ने की पाली आ गई. मालेगांव का आने का कोशिश करता हूँ, शॉर्ट रास्ता नहीं दिख रहा है मुझे, वो देखता हूँ कैसा आने का. तो अपने सभी लोगों का काम है.
हॅलो.
बीड़ी के बाद सबसे बड़ा सेंटर ये पावर
हा, येतो. 10 मिनिट. 10 मिनिट.
और पावर लूम के मजदूरों पर इतने अत्याचार चालू,
हां, घरी आहे.
सरकार मालिक को मदद कर रहा है लेकिन अपने को मदद नहीं.
हां.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.